कारवाई होते, अभिजित पाटलांवर 420चा गुन्हा दाखल झाला.
हां हां.
तुम्ही इथं महिला बसलाय, काय प्रतिक्रिया, काय भावना आहे मला?
ही जी कारवाई झाली ही चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. मेन ह्यात आबांचा काही संबंधही नाही. ही पूर्वीचं पाप ह्यांना आत्ता फेडायचं आलंय. आत्ता आम्हाला सोन्याचे दिवस आलेत आणि असं जर ह्यांनी केलं तर आम्ही जाहीर निषेध करतो. आबांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि पुढचं 50 वर्ष आबांनीच चेअरमनपद सांभाळावं, आबांच्याकडेच कारखाना द्यावा, अशी आमची मनोमन सगळ्यांची इच्छा आहे.
आबांवर कार 420ची कारवाई झाली आणि तरीही तुम्हाला आबांवरच का कारखाना आणतात?
कारण आबांनी आता जवळजवळ 2022 पासून आबा आलेपासून आम्ही त्यांचा अनुभव घेतला. वेळच्या वेळेला पगार, ओव्हर टाईम हे अण्णाच्या काळात सुद्धा नव्हतं, ते आत्ता मिळायला लागले. काय आम्ही दिवाळी सुद्धा अक्षरशः अंधारात साजरी केली, त्यावेळेस आमच्याकडे कोणी सुद्धा आलं नाही बघायला की तुम्ही काय खाताय, तुम्हाला पगार पाणी आहे का. मग हे आत्ता बँक जागी झाली कशी काय मला सांगा, बरोबर आहे का नाही? मग आता आमच्या आबा पाठीशी आहेत आणि आबांना आमचा पण पूर्ण पाठिंबा आहे. त्यांना जर अशी कारवाई करण्यात आली तर आम्ही सगळेजण रस्त्यावर उतरू.
म्हणजे काही झालं तरी तुम्ही आबांसोबत.
काही झालं तरी आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. याला कारण एकच आहे की आमचा कारखाना चांगला पद्धतशीर चाललाय, याला कुठंही गालबोट लागता कामा नये आणि काही करून ह्याला तोंडाला काळं फसायचं काम चाललेलं आहे विरोध पार्टीचं, हे पूर्णपणे चुकीचं आहे. पण न्याय परमेश्वरापाशी असतो, विठ्ठलापाशी असतो. माझं त्याच्यावर पूर्ण श्रद्धा आहे आणि आबाच इथून पुढं येणार.
कोण करते वाटतंय असं तुम्हाला?
आम्ही तसं नाव घेऊ शकत नाही कोण करतंय, पण करणाऱ्याची भावना चुकीची आहे आणि केली ही कारवाई ही पण चुकीची आहे. मुळात आबांचा हेतू वाईट नाही. ज्या पद्धतीनं आबांकडे रक्कम येईल त्या पद्धतीनं आबा देणार. आतापर्यंत आबांनी भरपूर देणी दिलेत लोकांची, ओव्हर टाईम दिलाय, बदली ऑफ दिलाय, कामगारांची देणी दिली आहेत, सगळं पद्धतशीर जिथल्या तिथं केलंय. आणि हां, आम्हाला बोनस बक्षीस कधीच नव्हतं आम्हाला.
स्वप्नात पण नव्हता बोनस पर आता चालू झाला. हा, आम्हाला स्वप्नात पण नव्हता बोनस, आता आम्हाला बोनस पर चालू झाला.
हां, 2014-15 चालू झाला, बोनस मिळायला लागला, बक्षीस पगार मिळायला लागलं.
हा, बक्षीस मिळायला लागले पोराशीनला, ओव्हर टाइम केलेले त्याचे पगार मिळायला लागल्या, त्यामुळं सुखान जगा लागली.
हां, आणि लेकरं बाळ आमची सुखानच जगायला लागली, 2 टाइम वेळेला खायला मिळायला लागलं.
शिक्षणाचा खर्च
ह्याच्यापेक्षा काय अपेक्षा असती?
आम्हाला काय अपेक्षा आहे सांगा?
किरकोळ कामगारांची काय अपेक्षा असती?
आमची लेकरं बाळ
वेळच्या वेळेला पगार नियमित झाला पाहिजे. आणि शेतकऱ्यांची काय अपेक्षा असती? वेळच्या वेळेला ह्यांची बिलं पार पडली पाहिजेत. ह्या 2-3 गोष्टी त्यांच्याकडनं व्यवस्थितपणे पार पडतायत आणि त्यामुळे आबांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
मग कारवाई करण्याची गरजच पडत नाही ना.
आतापर्यंत असं झालेलंच नाही.
स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं कारखाना चालू होईल, चिमणी पेटल. आम्ही स्वप्न बघत होतो की कारखाना कधी चालल, आमच्या कवा चुली पेटतेल्या. इतक्या दिवस आम्ही हे गाव कारखाना सोडून आम्ही दुसरीकडे मंगळवाड्यात राहायला गेलो होतो. मुलगा काम करतो, त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह चालू होता. आणि आबा आल्यापासनं महिन्याच्या महिन्याला पगारी चालू झाल्या, महिन्याच्या महिन्याला पगार झाल्या, बिलं झाली, सगळं रिटेन्शन मिळालं व बक्षीस मिळालं.
आबावर का फसवणूक केली असेल का आबान?
नाही, चुकीचं आहे सगळं.
का हम्म.
आता पत्र केलं कार्य तरी चांगलं उत्तमच केलंय.
हम्म.
त्यांनी कुठलीही फसवाफसवी केली नाही.
हम्म.
त्यांच्या मनापासून त्यांनी कार्य केलंय.
हम्म.
त्यांच्या बहिणीचं आहे त्या म्हणून ते पाठीशी उभा राहून त्यांनी कार्य केलंय.
हम्म.
पण त्यांच्या मनात की ध्यानात कवा असला फसवाफसवीचं आलं नाही आणि येणार पण नाही, एवढी खात्री करून सांग.
हम्म. आधी पगारी हे दिल्या, त्या बिल दिली ती.
हो, सगळं दिली, बेल दिली, पगारी दिल्या, बोनस चालू झालं. परत म्हणलं तर आमच्या लेकरांची शिक्षण सुरळीत पार पडली, हीच आम्हाला आनंद आहे.